नमस्कार मी सुशील दिलीपिळक रियाश मल्टीटेरियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आयुर्वेदिक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय गेल्या आपण आमचे बाबांना कोर्स दिलेला होता तर तो कोर्स कशासाठी दिलेला आणि त्या कोर्स मधून त्यांना किती टक्के रिझल्ट पडलेला आहे तर ते आपण बाबांच्या पत्नी आहेत त्यांना विचारूया नमस्कार आई नमस्कार बाबांना आपण कोर्स किती महिन्यापूर्वी कशासाठी दिलेला आणि तुमचं पूर्ण नाव सांगा आता तुमचं नाव काय माझे नाव शर्मिला जगताप त्यांना पेरले ताटे आलेला okay. त्यांना आमच्या गावातील सुशील टिळक यांनी आम्हाला सल्ला दिला की हे रिलायन्स आमरूत ज्यूस घ्या तुम्हाला तीन महिन्यात फरक पडत okay. मग ते आम्ही रिलायन्स आमरूत ज्यूस त्यांच्याकडनं घेतलं आणि आम्हाला तीन महिन्यात मध्ये पन्नास टक्के फरक पडला दुसरा okay. डोस घेतल्यानंतर आम्हाला बराच फरक पडला आणखी आता ते ऐंशी टक्क्यावर आलेले आहेत चालतायत व्यवस्थित बोलतायत हात वगैरे हालतायत ओके बघा मित्रांनो बाबांचा तीन सहा महिन्यापूर्वी बाबांना पॅरालिसिस चा अटॅक आलेला होता सहा महिन्यामध्ये पहिला कोर्स बाबांनी आपल्याकडून तीन महिन्याचा घेतलेला तीन महिन्यामध्ये पन्नास टक्के फरक पडला आणि आता दुसरा कोर्स संपल्यानंतर ते ऐंशी टक्क्यावरती कव्हर झालेले आहेत बाबा तुम्हाला बोलता येतं व्यवस्थित तुमचं नाव सांगा बघा बाबांनी पूर्णपणे नाव सांगितलेलं आहे तुमचा हात किती वर होतो आधी आता ओके हात त्यांचा पूर्ण अर्धावर होतो कारण की का पॅरालिसिसच्या पेशंटचे हात येतात ते व्हायब्रेट होत जातात म्हणजे थरथरतात पण आता त्यांचं होत नाही आता पूर्ण हात ठेवा असा बघा हात सरळ पण होतो आणि हाताची मुठी चालू पण करा हाताची मुठी पण चालू बंद होते प्लस त्यांच्या हातापायांवरती सूज होती ते हातापायांवरची सूज पण क्लिअर झालेली आहे तो हा जो पाय बाबांचा होता तो पॅरालिसिसच्या पेशंटचा पाय असा असा पडतो असा जो पडायचा तो पाय बाबांचा पूर्णपणे आता असा पडायला लागलेला आहे बाबांना चालण्यामध्ये पण खूप फरक पडलेला आहे बाबा आता स्वतःचे काम बऱ्यापैकी स्वतः करू शकतात तर मित्रांनो तुम्ही जाणवू शकता तुम्ही एक माहिती करून घेऊ शकता रिया शांबू एवढा खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे पॅरालिसिस वरती दोन कोर्सेसमध्ये तर तुम्ही का मागे आहात तर आई तुम्ही काय सांगू शकता बाकीच्या लोकांनी रियाण शांभू ज्यूस घेणं गरजेचं आहे का नाही बाकीच्या लोकांनी पण आमद्यूस हे प्रसन्न करावं yes. कारण झालेला प्रकार असेल तर सांधेवात मनामुळे दुखी यासाठी ह्या आमद्यूसचा <coughs> बराच म्हणजे प्रभाव दिसून आलेला आहे yes, yes. तर हे आपणही हे घ्यावं हो, हा त्रास कोणाला असेल तर त्याने पण हे ज्यूस घ्यावं अस माझी इच्छा आहे या हो, बघा आईने किती छान संदेश दिलेला आहे आपलं ज्यूस एका आजारावर काम न करता मल्टिपल अशा म्हणजे असंख्य अशा आजारावरती काम करतं तर सगळ्यांनी अमृत ज्यूस नक्की घ्या आणि आरोग्य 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 जपा ओके थँक्यू थँक्यू सो मच हर हरहरियाश थँक्यू थँक्यू सो मच धन्यवाद हाताची मुवमेंट होते का हाताची मुवमेंट होते, करा बघू वर करा हात हात किती वर होतो आता ओके हात मोठी बंद चालू होते या बघू